माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते एक राजकीय नेतेच नाहीत, लोक त्यांना देव सुद्धा समजायला लागले. पुण्यामध्ये एक मंदिर झालं आणि ही अंधभक्त नावाची एक सिस्टीम जी आहे ती मेंदू हे फक्त घाण का बाजूला काढून ठेवतात. आपण मोदी साहेबांना फक्त एक राजकीय नेता समजत होतो, जे की ते आहेतच, परंतु आता थेट विष्णूचा अवतार म्हणायला लागले. तुम्हाला आठवत असेल, कधी एखादा त्यांचा नेता मोदी साहेबांची तुलना थेट छत्रपतींशी करतात, तर कधी थेट विष्णूशी. म्हणजे मोदी साहेबांनी स्वतः सांगितलंय की मी बायोलॉजिकल जी काही जन्माला आलोय ती एक अद्भुत शक्ती आहे. याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ नेता सुद्धा जसा विचार करतोय, त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे भक्त सुद्धा त्याच पद्धतीनं विचार करतायत. आणि एका नवीन राजकीय नेत्याचा दहा वर्षात तुम्ही तुमचा त्रास, द्वेष, मत्सर हे सगळं असं द्विगुणित करायचं. लोकांना काय मिळालं याच्यापेक्षा मोदी साहेबांनी देशासाठी कसं हिंदू राष्ट्र निर्माण केलंय हाच फक्त आता बघायचं राहिलंय. आणि दहा वर्षामध्ये जे अवतार दाखवण्याचं काम झालं ते आता थेट देवापर्यंत येऊन ठेपेल. मोदीजी भगवाधारी आहेत, मोदीजी हिंदू धर्मरक्षक आहेत. मोदीजी आता हे संपूर्ण राष्ट्र हे हिंदू राष्ट्र करतील. म्हणजे उद्या आकाशाचा रंग सुद्धा निळ्याच्या ऐवजी भगवा करतील. ही छोटी छोटी झाडं आहेत घरामध्ये, तुम्हाला काही दिवसांनी ती भगव्या रंगाने म्हणजे जन्माला आलेली दिसतील. मोदी साहेब देवाचा अवतार असल्यामुळं नुसतं त्यांनी एखाद्याला स्पर्श केला ते सगळं बदलून जाईल, अशी परिस्थिती भक्तांना होईल असं वाटतं. म्हणून भक्तांनी काय केलं, भक्तांनी मोदी साहेबांचे मंदिरच उभा केले. आता ते जागृत देवस्थान होतील. ते कसे होतील? चार जून दोन हजार चोवीस एका ठिकाणी चव्वा ओपन आहे आणि एका ठिकाणी चव्वा क्लोजला आहे. तुमच्या लक्षात आलंय मला काय म्हणायचंय? हे जे एक्झिट पोलचे अंदाज आहेत त्या रतन खत्रीपेक्षा सुद्धा अत्यंत गतिमान आहेत, पण चार जूनला खरी परिस्थिती कळणार आहे. जे मोदी साहेब जर उद्या तिसऱ्यांदा सत्तेवर बसणार असतील तर घराघरात देवाऱ्यामध्ये मोदी साहेबांचा फोटो ठेवायला ज्यांना ज्यांना लाभ झालाय ते कमी करणार नाहीत. आणि मला अजून एक भीती आहे, की ज्या दिवशी मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून कदाचित शपथ घेतील, आता ते निकालावर अवलंबून आहे, त्यावेळेस मात्र प्रत्येक शहरात, तालुक्यात आणि राज्यात आपण असं गृहीत धरू मंदिरं निर्माण होतील. मोदी साहेब हयात असताना सुद्धा त्या मंदिराला हार त्या ठिकाणी देवाला घातला जाईल. मंदिर कदाचित जागृत देवस्थान होईल. तिथून ईडी प्रसन्न असेल, तिथून सीबीआय, इन्कम टॅक्स प्रसन्न असेल आणि मोदी साहेबांची वेगळ्या वेगळ्या ठिकाणची मंदिरं सुद्धा जलाभिषेकाने, वेगळ्या वेगळ्या धर्मरूपी कार्यक्रमाने अशी म्हणजे मोठी झालेली असतील. माझा मोदी देव झाला, माझा मोदी देव प्रकटला, माझा मोदी देव माझ्या स्वप्नात आलं, असं सुद्धा म्हणायला कमी करणार नाहीत. जय देव जय देव जय मोदी देवा, नरेंद्राच्या कृपा हे मोदी देवा, अशा आरत्या सुद्धा होतील. कारण मंदिरात आरती कुणाची म्हणायची? पुण्यात एका अंधभक्ताने मंदिर उभं केलं. काही जणांनी पोस्टर लावली, काही जणांनी हार लावतायत, काही जण फुलं वाहतायत. मी म्हणतोय थांबा जरा, माणूस जिवंतपणी तर त्याला हार घालणं चुकीचं आहे. त्या व्यक्तीला समजा घातला ठीक आहे, पण फोटोला म्हणजे ते चुकीचं आहे. पण लोकांची श्रद्धा ही मोदी साहेबांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिकेवर आहे. मोदी साहेबांनी अशी एक भक्तांची फ्रेम तयार केली. उदाहरण सांगतो, महामारी आली होती, कारण कुठल्याही प्रकरणाचा आता तरी सध्या मला केस लॉ सांगितल्याशिवाय, उदाहरण दिल्याशिवाय किंवा एखादं न्यायप्रविष्ट प्रकरण घडल्याशिवाय त्या विषयाला आणि त्या भूमिकेला पिकअप येणार नाही. भक्त कशा पद्धतीचे असतात बघा. जगामध्ये महामारी आली होती कोरोना नावाची, कोविडची महामारी ही तशाच पद्धतीनं, म्हणजे तो जर व्हायरस असेल तर अँटी व्हायरसनी तुम्हाला ती दूर करावी लागेल. पण आमच्या मोदी साहेबांनी the great देवाच्या रूपाने थाळ्या वाजवायला सांगितल्या. वाजवल्या ना लोकांनी. अहो थाळ्या, टाळ्या, दिवे पेटवायला लावले, मशाली पेटवायला लावल्या. कोविड त्याच्यामुळे जाणारच नव्हता हे त्यांनाही माहित होतं. विज्ञानवादी सगळ्या संशोधकांना सुद्धा माहित होतं. पण मेंदू हा ज्यावेळेस गुलाम होतो आणि माणूस ज्यावेळेस भक्त होतो त्यावेळेस तो कधीच चिकित्सा करत नाही. आपले जे संत होऊन गेलेत, संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत तुकडोजी महाराज ते तर राष्ट्रसंत होते, किंवा गाडगे बाबा असतील, संत एकनाथ असतील, भारुडाच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन, ह्यांनी विज्ञानवाद मांडण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करायला लावली. पण ही जी मोदी देवाच्या भक्तांची जी कन्सेप्ट आहे, इथं चिकित्सा नाही करायची. चिकित्सा कराल डायरेक्ट म्हणतात नरकात जाल. इथं श्रद्धाच ठेवायची. मग त्या मोदी देवांनी जे जे काही करायला सांगितलं लोकांनी ते केलं. घरात लोक माणसं मरत होती, कुटुंबातली सदस्य जात होते, हे मात्र टाळ्या वाजवण्यात, हे मात्र थाळ्या वाजवण्यात, हे मात्र मशाली ते दिवे पेटवण्यातच मग्न होते. म्हणजे अशा लोकांचा नेता ज्यावेळेस देव होतो, मला तर अशी शंका आहे, म्हणजे जसं त्यांनी बायोलॉजिकली उदाहरण सांगितलं, पण जन्माने ते दोन हात दोन पाय आणि जी काही मानवी शरीर असतं त्या पद्धतीतनच मोदी साहेब देव असतील. पण मोदी साहेब भक्तांच्या निमित्ताने जे देव असतील ते विज्ञानवादी देव असतील, ते चार हाताचे नसतील. मोदी साहेबांना दोनच हात आहेत. मोदी साहेबांना देव म्हणून दोनच हात सांगावे लागतील. त्यावेळेस मात्र भक्तांचा भ्रमनिराश होईल. कारण एक धार्मिक संकल्पना आणि कुप्रथा आहे की चार हाताचे देव दाखवल्याशिवाय आणि देवानी जानवं घातल्याशिवाय त्याला देव पण येत नाही. त्याचं कारण असं आहे की जानवं म्हटलं की थेट ब्रह्मवृंदाशी तो संबंध असतो आणि चार हात म्हणजे तो थेट विष्णूचा किंवा आता त्यांना सुद्धा आहे. मला हेच कळत नाही, जसं दोन तोंड दाखवतात, चार हात दाखवतात, असाच माणूस जर सध्या जन्माला जरी आला ना तरी त्याची आई बाप, घरातले, शेजारचे, गल्लीतले, त्या शहरातले, तालुक्यातले आणि जिल्ह्यातले, राज्यांना अजून ठरवायचंय की नाही हे ठरवायचंय, पण त्या देशातले सुद्धा लोक असं स्वीकारतील का हो? पण मोदी साहेबांना कदाचित चार हात देव म्हणून सुद्धा दोन हजार शेहेचाळीस पर्यंत ही लोक करतील असं वाटतं. पण फक्त ते मान्य याच्यासाठी करणार नाहीत. मोदी साहेब सगळ्यांनी पाहिलेत आत्ताच्या पिढीने. काही लोक चांगलं म्हणतात, काही लोक मोदी साहेबांना नावं पण ठेवतात. पण देव झाल्यावर, देव पण आल्यावर यात्रा होईल सुरू, जत्रा होईल, मग तिथं बोकडाचं असेल किंवा अजून कोंबड्याचं असेल किंवा वेगळे वेगळे नैवेद्य असतील. व्हेजिटेरियन भक्त असतील तर आपला जो नैवेद्य असतो, कुरवडी पापडी, जे काही पुरणपोळीचा नैवेद्य असतो ते सुद्धा असेल. आता फक्त ते कशा पद्धतीनं रंगवलं जाईल, मेंदू गहाण ठेवून, ज्यांचा मेंदू तल्लख, स्वच्छ आणि प्रयत्नवादी आहे ते मात्र ह्या अंधश्रद्धाळू देवकल्पनेतून ते चिकित्सक वृत्तीनं श्रद्धा ठेवतील विज्ञानवादावर, ते याच्यावर ठेवणार नाही. फक्त मला काळजी राहून राहून वाटते की चार तारखेला निकाल लागल्यानंतर तिसऱ्यांदा जर कदाचित संधी मिळाली त्यांना, नाही मिळाली तर गोष्ट वेगळी, देव हा सायलेंट मोडवर असेल, पण जर संधी मिळाली तर देव हा ऍक्शन मोडवर येईल आणि भक्तांचा उत्साह, मंदिराचा कळस सुद्धा सोनेरी असेल आणि त्या मोदीच्या मंदिराच्या सोनेरी कळसापासून ते त्यांच्या मंदिराच्या त्या खालच्या देव्हाऱ्यापर्यंत सोन्यानेच भक्त मडवतील असं माझ्या मनात वाटतं. काय होईल ह्याच्यावर लक्ष ठेवू, पण चुकीचं किती होईल ह्याची फक्त उजळणी करत राहू. मोदी बाबा की जय.